हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या युट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जाओ हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर रोज शेतीचे व्हिडिओ पाहून तुम्ही पण खूप कंटाळले असाल आणि आम्हीसुद्धा काम करून कधी कधी कंटाळतो. तर आता थोडे कामं कमी झाले ना, तर आम्ही चाललो आहे देवदर्शनाला. तर सगळी फॅमिली, दोन गाड्या, घरातले सगळे जण चालले आहे देवदर्शनाला. तर तर आम्ही चाललो आहे मढीला. तर बघू शकता इकडे मढीला, मढीच्या दर्शनासाठी आम्ही आलो आहे आणि मंदिरात आत दर्शनसुद्धा झालं आहे, पण व्हिडिओ काही घेऊन दिला नाही मंदिरात. तर हे मंदिराबाहेरचा मी व्हिडिओ घेते. मी भरपूर प्रयत्न केला पण व्हिडिओला काही. रंगपंचमी ते पाडव्यापर्यंत मंदिर उघडं असतं, त्यामुळं खूप अशी गर्दी असते दर्शनासाठी. बायकांना आतमध्ये जाण्यासुद्धा परवानगी असते, त्याच्यामुळं ते म तिथे खूप गर्दी होती आणि आवाजसुद्धा खूप येत होता. त्याच्यामुळं पूर्ण व्हिडिओ मी व्हॉइसनी दाखवते. तर इथे हे एक नवसाचं झाड आहे म्हणतात. इथे एक धागा बांधला आणि आपल्या मनातले जर नवस असतो तो पूर्ण झाला तर तिथे येऊन धागा तो सोडावा लागतो म्हणतात दर्शनासाठी. आणि नवनाथांचे महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातले हे कानिफनाथ, हत्तीच्या कानातून जे प्रगट झाले ते कानिफनाथ, त्यांचं खूप असं महत्त्व आहे. आणि सिद्धी प्राप्त झालेले नवनाथ, तर हत्तीच्या पण येथे मस्त.
तर खूप छान असं दर्शन झालंय, पण मोबाईलची बंदी असल्यामुळे काही व्हिडिओ शूट करता नाही आला, तर बाहेरचं शूट करते. खरंच खूप छान निवांत असं दर्शन झालेलं आहे.
तर कानिफनाथांची खूप अशी महती आहे. हत्तीच्या कानातून प्रगट झालेले कानिफनाथ. तर बघू शकता इकडे हत्तीची सुद्धा मूर्ती बनवलेली आहे. खूप सारे लोक तिथे व्हिडिओ काढत होते, फोटो काढत होते. आणि आता सूर्योदय सुद्धा इतका छान दिसतोय, बघू शकता.
कानिफनाथ महाराज की.
माझ्या भावाचा मोठा असा जयघोष चालू होता. आणि आम्ही दरवर्षी रंगपंचमी झाल्यानंतर येथे दर्शनासाठी येत असतो. तर खूप छान असं दर्शन आज पण झालेलं आहे. मढीच्या शेजारीच अगदी चार पाच किलोमीटरवरच मच्छिंद्रनाथाची समाधी असलेलं मायंबा होतं, पण तिथं काही दर्शनाला आम्हाला वेळ मिळाला नाही, कारण की उंच गडावर चढून जायचं होतं, तर इतका वेळ आमच्याकडे नव्हता आणि आम्हाला उशीर झाला होता. तर इथं खूप सारे नाथांचे फोटो, नाथांचे बरेचसे फोटो पोथ्या होत.
चैतन्य कानिफनाथ महाराज की
जय.
नाथांचा जयघोष करीत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर आता येथे जवळच दहा ते पंधरा किलोमीटरवरच माहूरच्या देवीचं मंदिर होतं आणि जवळजवळ आम्हाला तिथे यायला सात ते साडेसात वाजले होते. तर मंदिरामध्ये इतकी काहीच प्रमाणात गर्दी नव्हती, खूप असं निवांत येथे सुद्धा दर्शन झालं. आणि गर्दीच्या वेळेस तर अजिबात दर्शन होत नाही, पण येथे ना इतकं छान असं दर्शन झालं. नवरात्रीमध्ये प्रचंड गर्दी असते. तर बघू शकता आम्ही मस्त असं दर्शन घेतलं. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, आदिमायाशक्ती रेणुका मातेचं येथे मंदिर आहे. आणि रेणुका मातेची तर खूप अशी कहाणी आपण ऐकलेली आहे. ग्वाल्हेरच्या शिंदे राजांनी येथे त्यांच्या स्वप्नात जाऊन दर्शन दिलं आणि त्यांना तेथे मंदिर बांधायला सांगितलं. तर त्यांनीसुद्धा इथे येऊन मंदिर बांधलं. आणि ज्या वेळेस इंदिरा गांधीचं विमान त्यांच्या मंदिरावरून गेलं तर इंदिरा गांधीच्या सुद्धा स्वप्नामध्ये देवी गेली आणि तिला सांगितलं की का गं माझं दर्शन नाही घेतलं. तर असं खूप असं महत्त्व आहे. तेथे रोज संध्याकाळी पंग पंगत बसतात, नैवेद्य खूप छान असा भोग येथे असतो. आम्ही सुद्धा इथे जेवण केलं, मस्त आमटी आणि बाजरीची मस्त भाकरी. तर चला आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू.